या ठिकाणी आमच्या मान्यवरांचं आगमन होत आहे, तरी पंचांना विनंती असेल की थोडा खेळ या ठिकाणी थांबवायचा आहे या ठिकाणी. आणि आयोजक कमिटीला विनंती असेल की आलेल्या पाहुण्यांना या ठिकाणी घ्यायला जायचं आहे. आमच्या उपस्थित मान्यवरांना विनंती असेल की गेट पासून आपण सर्वांनी यायचं आहे. आपणा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा या ठिकाणी करायचं आहे आम्हाला. आमच्या आयोजक कमिटीला सुद्धा विनंती असेल की सर्वांनी आलेल्या पाहुण्यांना घ्यायसाठी जायचं आहे त्या ठिकाणी. वाल्मिकी पठार पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब नाटोशी आयोजित जानाई ज्योतिबा चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पर्व पहिलं दोन दिवसीय स्पर्धा होती आणि अत्यंत दिमागदार ही स्पर्धा सुरळीतपणे पार पाडली, त्याबद्दल या सर्व आयोजक कमिटींचे खूप खूप आभार या ठिकाणी. आणि आलेल्या मान्यवर पाहुण्यांना घेण्यासाठी सर्वांनी तिकडं जायचं या ठिकाणी. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आलेल्या आपल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं या ठिकाणी. ही आपली नाटोशी गावची स्पर्धा अत्यंत अभिमानाची अशी ही स्पर्धा होती. दोन दिवसीय स्पर्धा या ठिकाणी. खेळ थांबवायचा ना, हे पहा पंचांना विनंती असेल. कशाला रे काय करते, पंच आपणास विनंती असेल, मान्यवर या ठिकाणी आलेत, खेळ थांब. ओके ठीक आहे, कमिटीचा डिसिजन आहे, पंच कंटिन्यू खेळ चालू राहू द्या या ठिकाणी. गोलंदाजी मार्कवरती आहे तो मयूर आणि स्ट्राईक वरती फलंदाज आहे या ठिकाणी विजय. चांगला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नाही आणि चेंडू सरळ जाऊन स्थिरावतोय तो यष्टीरक्षकाच्या हातात. कोणतीही धाव येणार नाही या ठिकाणी. संघाची धावसंख्या धावफलकावरती पोहोचते एक आणि विजयाचा पाठलाग करण्यासाठी धावा हव्या आहेत, पंचवीस धावा हव्या आहेत विजयाचा पाठलाग करण्यासाठी. दहा चेंडूमध्ये पंचवीस धावा बनवायच्या आहेत, याचे दोन्ही कर्णधारांनी या नोंद घ्यायची आहे या ठिकाणी. पुढचा चेंडू मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, जोरदार अपील यष्टीरक्षकाच्या माध्यमातून केलं जात आहे, परंतु अपीलमध्ये उत्साह जास्त दिसला आणि विश्वास मात्र कमी दिसला. पंच आम्हाला सांगतायत की विश्वास याच गोष्टीवरती माझा विश्वास नाही आणि पंचांनी फेटाळलं गेलेला अपील या ठिकाणी. पुढचा चेंडू पॉवर प्लेचं षटक आहे.
पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु निर्धाव चेंडू टाकतोय. अतिशय तिखट मारा करतोय गोलंदाजीचा. फलंदाजाला जखडून ठेवलं, त्याच्या पायात बेड्या ठोकल्यात. फलंदाजाला काय मोठे फटके खेळता येत नाहीत या ठिकाणी. नॉन स्ट्राईकचा खेळाडू स्ट्राईकच्या खेळाडूला मात्र आता कानमंत्र देतोय. कशा पद्धतीने चेंडू खेळला पाहिजे हे मात्र या ठिकाणी नॉन स्ट्राईकवरच्या खेळाडूला या ठिकाणी सांगितलं जातंय. त्याच्या कानात कानमंत्र दिला जातो या ठिकाणी. चांगला फटका खेळला या ठिकाणी, परंतु क्षेत्ररक्षक असेल या ठिकाणी. धाव मात्र या ठिकाणी पूर्ण होते. एक दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी नॉन स्ट्राईकच्या खेळाडून नकार दिला आणि एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय. अतिशय रंगतदार सामना, या स्पर्धेतील शेवटचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आता चेंडू बाकी असतील या षटकातील शेवटचा चेंडू या ठिकाणी. या शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येईल का? पाहायचा फलंदाज कशा पद्धतीने सामना करतोय. चांगला फटका खेळला या ठिकाणी. क्षेत्ररक्षक चेंडूवरती चित्त्याच्या चपळाईप्रमाणे गेला. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागेल आणि संघाची धाव संख्या पोहोचते धाव फलकावरती या ठिकाणी तीन आणि चेंडू बाकी असतील फक्त सहा आणि सहा चेंडू मध्ये विजयासाठी धावा हवे आहेत या ठिकाणी तेवीस धावा. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल याची नोंद घ्यायची आहे. सहा चेंडू मध्ये विजयासाठी धावा हवे असतील तेवीस. शेव हे पहा या ठिकाणी पंचांनी आता खेळ थांबवायचा आहे. या ठिकाणी आमचे मान्यवर आले, विनंती असेल पंचांना खेळ थांबवा या ठिकाणी. तर पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब नाटोशी आयोजित जानाई ज्योतिबा चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पर्व पहिले या पर्वामध्ये या ठिकाणी आमचे मान्यवर आलेले आहेत. त्यांचं फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये स्वागत केलं जाईल. साऊंड साऊंड लावा देव, ते म्हणते साऊंड लावा. हा पहिले नाव घेऊ द्या, मग लावूया त्यांचं. हा नाही नाही नाव घेऊ द्या पहिले. या ठिकाणी सन्माननीय आमचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आता त्यांचं शुभागमन होतं. या ठिकाणी आमचे माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी शिवाजी शिर्के आमचे बंधू यांचं या ठिकाणी आगमन होतंय. सर्वच मान्यवर या ठिकाणी यांचं शुभागमन झालेलं आहे या ठिकाणी.
सहा चेंडू तेवीस धावांची गरज आहे. थोडासा खेळ थांबवायचा आहे या ठिकाणी, कारण या ठिकाणी आमचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आमच्या आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय, कारण ही नाटोशी गावची स्पर्धा आमची वाल्मिकी पठार पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब नाटोशी आयोजित जानाई ज्योतिबा चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पर्व पहिले. सन्माननीय आमचे पाहुणे माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिर्के भाऊ यांचं या ठिकाणी शुभागमन झाले. त्याचबरोबर आमचे नाटोशी गावचे सर्व मान्यवर यांना विनंती असेल की या ठिकाणी आपण व्यासपीठावरती येऊन या ठिकाणी बसायचं आहे. सन्माननीय आमचे माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिर्के भाऊ यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक या ठिकाणी भेटलेलं आहे. सर्वच मान्यवरांना विनंती करतो. त्याचबरोबर आमचे नाटोशी गावचे माजी सरपंच डॅशिंग नेतृत्व निवास पाटील साहेब यांना सुद्धा आलेल्या प्रकाश शेठ साहेब या ठिकाणी, सोनार शेठ साहेब, दौंड साहेब, सर्वच मान्यवरांना विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी बसायचं आहे आणि आपण या शेवटचा हा महामुकाबला पाहतोय या ठिकाणी. रसाळ सेठ साहेब, आपणा सर्वांना विनंती असेल आपण सर्व मान्यवर आमच्या विशेष विनंतीस मान देऊन या ठिकाणी आलात आणि या आमच्या क्रीडा स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल आयोजक कमिटीकडून आपले खूप खूप आभार. या ठिकाणी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात आणि या आमच्या स्पर्धेची शोभा वाढवली. नाटोशी गावची स्पर्धा अत्यंत मानाची स्पर्धा होते आणि मी पंचांना आता विनंती करतो की त्यांनी सामना कंटिन्यू चालू करायचा आहे. आमचा स- समालोचक या ठिकाणी मुख्य समालोचक आकाशाला मी विनंती करतो की या मॅचचं समालोचन त्यानं त्याच्या मधुर आवाजात करायचं आहे या ठिकाणी.
सहा चेंडू तेवीस धावांची गरज असताना पहिल्याच बॉलवर पहिल्याच बॉलवर अशोकच्या बॅट मधून येतोय मैदानाच्या आतमध्ये घुमासून घालणारा दमदार षटकार.
पाच चेंडू सतराची गरज आहे. आणखीन एक चांगला तडाखा आहे. क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय, चांगला प्रयत्न राहिला. सीमारेषेच्या अगदी इंचभर आतमध्ये हा प्रयत्न. इथे काय घडलंय, काय बिघडलंय, कोणाला जावं लागेल माघारी? पंच इथे मात्र शहानिशा करतायत आणि बोर्ड दाखवलंय अशोक कडे, ज्याच्या बॅट मधून षटकार आला, ज्याच्याकडे ताकद होती हा सामना जिवंत ठेवायचा, त्या खेळाडूला मात्र इथे केलाय चले जावचा इशारा. तुम मांग के नहीं देंगे तो हम छीन के लेंगे. झेल सुटली. त्यानंतर धावचीतच्या स्वरूपामध्ये खेळाडू अशोक झालाय बाद. Ashok back to the dugout. पहिल्या विकेटचं पतन. चार चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे. चार चेंडू सोळा धावा, सोळा धावा चार चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये रंगले. कोण होणार दादा संघ या स्पर्धेमधला?
Hello hello
ओहो, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न आहे. क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेगच्या दरम्यान फेकी करतोय. एक धाव तर नक्की झाली, दुसरी मिळणार नाहीये कारण ती आम्ही सोडणार नाहीये. क्षेत्ररक्षण झालं, फेकी अगदी योग्य वेळेला योग्य दिशेला गोलंदाजाच्या दिशेने झाली. तिथे दुसरी धाव घेण्याची रिस्क घेतली असती, बॅकअप होता. बॅकअप आहे म्हणजे पॅकअप होणार. पॅकअप होण्याच्या ऐवजी दुसरी धाव थांबवली. आता चेंडू आहे तुमच्याकडे तीन आणि बनवायचे आहेत पंधरा. तीन चेंडू पंधरा धावा, पंधरा धावा तीन चेंडू.
hello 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 hello
फायनलचा हा चित्त थरारक सामना. ओहो, थोडासा ज्युसी होता, थोडासा लोअर होता.
hello
इथे पंचांनी मात्र या चेंडूला नाकारले. व्हाईट बॉलचा इशारा आमच्यापर्यंत येतोय.
hello hello
फायनलचा mega फायनलचा हा चित्त थरारक सामना रंगलाय फोर्टी प्लस दिवा कोळीवाडाच्या क्रीडांगणावरती.
hello hello.
जानाई ज्योतिबा चषक दोन हजार पंचवीस पहिलं महापर्व. पहिल्या महापर्वावरती कोण अधिराज्य गाजवते? ओहो, सबमरीन डिलिव्हरी. काय चेंडू पाहायला मिळाला. अगदी टप्पा पडल्यानंतर उसळी न घेता यष्ट्यांच्या बरोबरीने यष्ट्यांना फुंकर मारत हा चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये गेला. कोणतीही धाव न देता निर्धाव.
ओहो, कमी गतीचा हा बॉल सुरेशला मात्र समजलेला नाहीये. अनिल साळुंके गोलंदाजी करत असताना मात्र फलंदाजांच्या नाकी नऊ आणतोय. मॅच फिरलीये, मॅचचा चेहरा उघडा झालाय. एक चेंडू आणि चौदा धावा, चौदा धावा आणि एक चेंडू. ओहो, मेगा फायनलचा दादा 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 संघ इथे मात्र घोषित होतोय. विठलाई प्रतिष्ठान कारळे संघ विजयाची मोहर उमटवतोय आणि या स्पर्धेमधली आपल्या नावाची चर्चा, दमदार चर्चा इथे आपल्या स्पर्धेमध्ये दाखवतोय विठलाई प्रतिष्ठान कारळे संघ.